मुखेडच्या जनता विद्यालयात प्रजासत्ताक दिन उत्साहात. मविप्र समाज नाशिक संचलित जनता माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय मुखेड, तालुका येवला येथे प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. भारतमातेचा गौरव करून सांस्कृतिक कार्यक्रमात नृत्याविष्काराने उपस्थितांच्या डोळ्याचे पारणे फेडले. स्काउट गाईड परेड, संगीत मंचाचे गीतगायन, संगीतमय कवायती या सर्व कार्यक्रमास मिळालेला प्रचंड प्रतिसाद हे प्रजासत्ताक दिनी आयोजित केलेल्या कार्यक्रमाचे मुख्य आकर्षण होते. येवला तालुका मविप्र संचालक नंदकुमार बनकर यांचे मार्गदर्शनाखाली आयोजित कार्यक्रमात शालेय समितीचे अध्यक्ष विश्वासराव आहेर यांनी राष्ट्रीय ध्वजास ध्वजवंदन केले. स्काउट गाईड ध्वजाचे ध्वजवंदन निवृत्त सैनिक सुदाम आमराळे यांनी केले. उच्च माध्यमिक शालेय समितीचे अध्यक्ष कृष्णाराव गुंड, ज्येष्ठ मविप्र सभासद परशुराम शिंदे, सुनील आहेर, सुरेश आरोटे, कारभारी आहेर, शिवसेना नेते छगन आहेर, सरपंच पुष्पाताई वाघ, संजय पगार, दिलीप आहेर, अनंता आहेर, किशोर आहेर, सुखदेव आहेर, राजेंद्र घोटेकर, रामराव निकम, निवृत्त सैनिक विठ्ठल दराडे, सचिन वाघ, नानासाहेब आहेर, प्रमोद आहेर, प्राचार्य एम ए भगत, पर्यवेक्षक संजय गोसावी, भगवान शिरापुरे, संतोष आहेर, राजेंद्र पगार, चंद्रकांत वाघ, विनायक आहेर, पोलीस पाटील मनोज आहेर, उद्यान पंडित वसंतराव आहेर, ज्येष्ठ शिक्षक दिलीप खताळ, आप्पासाहेब बडवर, मोहन जगताप, शुभांगी धरम, विजयकुमार दुकळे, काकाजी साताळकर, राजेंद्र बोराळे, बापूसाहेब वाघ, हेमलता पाटील, कौतिक पवार, अजित शिंदे, नितीन आव्हाड, उल्का लोकरे, आनंदा जाधव, भानुदास मगर, पांडुरंग जाधव, योगेश महाले, सविता बलकवडे, वसंत शिलावट, अनिता दुकडे, संजय भांगरे, रवींद्र आहिरे, सोमनाथ कारे, आकाश आहेर, श्याम शिंदे, अहिल्याबाई शेळके, वर्षा बडवर, ललिता सहज, उज्ज्वल पुराणिक, सागर घोटेकर, प्राध्यापिका स्नेहल काळे, दीपक गोराडे, महेश शिंदे, सोनाली बोरनारे, शीतल साठे, बाळू निसाळ, यशवंत शिंदे, योगेश टिळे, प्रियंका कंकराळे, शरद कवार, युनुस देशमुख, सुनील गांगुर्डे, राकेश अनभुले, योगेश गांगुर्डे, समाधान दुगड, सचिन शिंदे, नवनाथ माळी, सागर दुगड, पुष्पा म्हाळुंदे, मनीषा शेळके, अंकुश सानप आदी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, ग्रामस्थ, शालेय समितीचे सर्व पदाधिकारी, मविप्र सभासद, पालक, माता उपस्थित होत्या. याप्रसंगी कॉपीमुक्त शाळा, असाक्षर भारतची शपथ राजेंद्र बोराळे यांनी दिली. ध्वजवंदन कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कौतिक पवार यांनी केले, तर सांस्कृतिक कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आनंदा जाधव, वर्षा बडवर यांनी केले. ग्रामपंचायत कार्यालय मुखेड येथे राष्ट्रीय ध्वजाचे ध्वजवंदन सरपंच पुष्पाताई वाघ, ध्वजपूजन उपसरपंच बाबासाहेब गुंड यांनी केले. सूत्रसंचालन कौतिक पवार यांनी केले. अनुमोदन अजित शिंदे यांनी दिले. यावेळी सर्व ग्रामपंचायत सदस्य, कर्मचारी व ग्रामस्थ उपस्थित होते. News bureau report, Mukhed.